मित्रांनो नमस्कार. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण पाहताय Shiku Ya Neet. NEET परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित असलेला एक शैक्षणिक कार्यक्रम. आता तुमच्या बॅचेस, तुमच्या कॉलेजच्या बॅचेस, तुमच्या ट्युशन्सच्या बॅचेस ह्या बऱ्यापैकी सेट झालेल्या असतील. त्यांची वेळापत्रकं, त्यासोबत सोबत तुमचं अभ्यासाचं वेळापत्रक, अगदीच पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात सुरू होणाऱ्या टेस्ट एक्झाम्स, त्या परीक्षांमध्ये मार्क थोडेफार पुढे मागे झाल्यानंतर त्यानंतर थोडंफार होणारी मनाची आंदोलनं, तर हे सगळं चालतं आता आणि अशीच वर्षाची सुरुवात होते. मग आता वर्षभर एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आपलं सातत्य टिकवून ठेवण्याची, आपली कन्सिस्टन्सी ही तशीच टिकवून ठेवण्याची. सातत्य हा कुठल्याही प्रयत्नाचा एक महत्त्वाचा भाग आहे. जर समजा आपण भरपूर पाणी एखाद्या दगडावर एकदाच सांडून दिलं तर तो फक्त ओला होतो, पण एक एक थेंब हा सातत्यपूर्ण पद्धतीनं पुन्हा पुन्हा जर त्याच जागेवर पडत राहिला तर त्या दगडाला भेग पडते. तर महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वर्षभर जर टिकवायचं असेल तर ती झाली कन्सिस्टन्सी, सातत्य. परीक्षांचे वीकली होणाऱ्या टेस्टचे, परीक्षांचे जे निकाल असतात ते अगदीच इग्नोर करायचे नाहीत आणि फार मनावर देखील घ्यायचे नाहीत. कारण ह्या ज्या चाचण्या असतात या बहुतांशी क्लासेसमध्ये किंवा इव्हन कॉलेजेसमध्ये ऑलरेडी अव्हेलेबल असलेल्या क्वेश्चन बँक्समधून सुरुवातीला टिक करून दिलेल्या असतात आणि त्या टायपिस्ट टाईप करतो आणि त्याच्यातून पेपर्स बनतात. बऱ्याच वेळेला त्यांच्या ॲन्सर्सचे डिस्कशन हे देखील कॉम्प्रेहेन्सिव्ह होत नाहीत आणि त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला आपल्या शंका तशाच राहतात. आणि दुसरी समस्या ही होते की त्याच्यात थोडेफार कमी मार्क आलेले असले तर किंचित आपण हिरमुसले जातो, पण तसं होऊ नये. वर्षभर सातत्य हे टिकलं पाहिजे. कन्सिस्टन्सी ही वर्षभर तशीच कायम पाहिजे. ही जी कन्सिस्टन्सी आहे ती जीवशास्त्रामध्ये आपल्याला वारंवार भेटते. पहा, आपला Myocardium आहे, म्हणजे आपल्या हृदयाचे स्नायू आहेत.
जनरली आपण स्नायू म्हणजे मसल याचे तीन प्रकार शिकतो मसल्सचे. त्याच्यातला पहिला प्रकार ते झाले व्हॉलुंटरी मसल्स. व्हॉलुंटरी या शब्दाचा अर्थ आहे स्वतःच्या इच्छेने जे स्नायू हलतात, मूव्ह होतात, तर ते झाले व्हॉलुंटरी. त्याच्यामध्ये आपण स्वतः प्रयत्न करतो, आपल्या इच्छेनुसार त्यांची मुवमेंट होते. दुसरा प्रकार आहे त्यांना म्हणतात इनव्हॉलुंटरी मसल्स. उदाहरणार्थ आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचे स्नायू आहेत, त्यांची हालचाल आपण जाणीवपूर्वक करत नाही. आपल्या डोळ्यामध्ये असलेली जी प्युपिल असते, बाहुली असते, तर तिची हालचाल आपण मुद्दाम करत नाही, तर ती आपोआप होते. ह्या झाल्या इनव्हॉलुंटरी मसल. आणि तिसरा प्रकार आहे त्यांना म्हणतात कार्डियाक मसल्स, Myocardium किंवा असे स्नायू जे व्हॉलुंटरी मसल्सप्रमाणे स्ट्रायेशन्स असलेले आहेत, म्हणजे स्ट्रायेटेड आहेत, स्ट्रायेटेड बट इनव्हॉलुंटरी, पण ते व्हॉलुंटरी नाहीत. तर हे तीन प्रकार शिकतो आपण मसल्सचे. मसल हा शब्द मस या शब्दाला CLE असा सफिक्स लागून तयार झालाय. मस या शब्दाचा अर्थ आहे उंदीर आणि मसल या शब्दाचा अर्थ आहे पिटुकलाचा उंदीर, लहान उंदीर. हे जे स्नायू आहेत हे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी डिसेक्ट केले गेले ह्युमन कॉर्पसमध्ये, माणसाच्या शरीरामध्ये, तर त्यांचा एखादा शॉर्ट टेंडॉन एका बाजूला, दुसऱ्या बाजूला त्याचा एक लॉंग टेंडॉन, आणि त्याच्यामुळे तो मधला भाग हा दिसायला एखाद्या मस म्हणजे उंदरासारखा दिसायचा. मस हे जीनसचं नाव पण आहे उंदीरांमध्ये. तर मसल म्हणजे CLE असा प्रत्यय लागला, एक असा सफिक्स लागला की त्याचा अर्थ होतो लहान आकाराचा. पार्ट या शब्दापासून बनलेला शब्द आहे पार्टिकल. कॉर्पस या शब्दापासून बनलेला शब्द आहे कॉर्पसल, म्हणजे ती ग्राफियन फॉलिकल असेल किंवा थायरॉइड फॉलिकल असेल किंवा इतर जिथे जिथे हा फॉलिकल शब्द येतो तिथे तिथे हे फॉलिस, फॉलिस म्हणजे पिशवी आणि CLE असा सफिक्स लागला की लहान. मराठीमध्ये पण आपण म्हणतो नाही का, इटुकलं, पिटुकलं, चिमुकलं, तसं हे CLE असा सफिक्स लागला की त्याचा अर्थ होतो लहान आकाराचा, small in size, particle, corpuscle, follicle etcetera. तसा मसल हा शब्द आहे, लहानसा उंदीर दिसल्यासारखी रचना. मग आता ही जी मसल आहे या तीन प्रकारच्या आहेत अशा.
त्याच्यापैकी आपल्या ज्या व्हॉलुंटरी मसल्स आहेत, म्हणजे ह्या ज्या स्ट्रायटेड मसल्स आहेत आपल्या हातांच्या, आपल्या आर्म्सच्या, बायसेप्स असेल किंवा ट्रायसेप्स असेल किंवा पायाच्या क्वाड्रिसेप्स असतील, तर हे सगळे स्केलेटल मसल किंवा स्ट्रायटेड मसल हे व्हॉलुंटरी आहेत, स्वेच्छेने मूव्ह होतात. दुसरा प्रकार आहे तो आहे आपल्या इनव्हॉलुंटरी मसल्सचा. इनव्हॉलुंटरी मसल्स म्हणजे आपली स्वतःच्या इच्छेने त्या मूव्ह होत नाहीत. आणि तिसरा प्रकार जो आहे तो स्ट्रायटेड इनव्हॉलुंटरी मसल्स आहे, म्हणजे आपलं Myocardium, आपल्या हृदयाचे स्नायू. आता हे जे Myocardium आहे हे जन्माच्या आधीपासून मरेपर्यंत अखंडपणे स्पंदित होत राहतं. त्याचं स्पंदन हे कायम चालू असतं. त्या मायोकार्डियमची कन्सिस्टन्सी पहा, त्याचं सातत्य पहा. एका स्ट्रोकमध्ये म्हणजे एका सिस्टोलमध्ये किंवा एकाच कॉन्ट्रॅक्शनमध्ये व्हेंट्रिकल्सच्या जे इजेक्ट होणारं ब्लड व्हॉल्यूम आहे, ज्याला आपण स्ट्रोक व्हॉल्यूम म्हणतो, आपण शिकूया ते नंतर, तर हे आहे किती, तर 70 ml, 70 ml. आणि एका मिनिटाला 72 बीट्स, 72 गुणिले 70 ml असं साधारणपणे 4900 ml इतकं ब्लड हे दर मिनिटाला आपलं हृदय बाहेर पंप करतं. परंतु ही कन्सिस्टन्सी ही कायम आहे, सातत्य ते न थकता अखंडपणे सुरू आहे. आणि ते आपल्या स्वतःच्या, आपल्या सर्वांच्या जीवनाचं, सॉरी, जगण्याचं रहस्य देखील आहे. ते अखंडपणे स्पंदित होत राहतं, कन्सिस्टन्सी आहे त्याच्यामध्ये. हे सातत्य खूप महत्त्वाचं आहे, ही कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही क्रिकेटच्या मॅचेस बघता तर त्याच्यामध्ये कन्सिस्टंट असा एक रन रेट एखाद्या टीमला ठेवता आला तर त्याला जिंकता येतं, ती आवश्यकता आहे. तर कन्सिस्टन्सी, सातत्य हे कुठल्याही प्रकारच्या विशेषतः आपल्या शिक्षणामधल्या कुठल्याही प्रयत्नाचं हे मूळ, त्याचा मूळ फॉर्म्युला आहे हा कन्सिस्टन्सी. मग कन्सिस्टन्सीच्या किंवा आपल्या सातत्याच्या आड काय येतं, तर हे सातत्य हरवतं ते अगदी सुरुवातीला.
अगदी सुरुवातीला ते हरवतं कसं, तर ऑलमोस्ट 1 ते 2 आठवड्यांमध्ये परीक्षा सुरू होऊन जातात. आता या परीक्षांमध्ये होतं काय, तर बऱ्याच वेळेला जे विद्यार्थी चांगले 10वीला उत्तम मार्क घेऊन आलेले असतात, 90, 92, 95% मार्क घेऊन आलेले असतात, याच्यातला बहुतांशी वर्ग जो असतो त्यांना चांगले मार्क सुरुवातीला पडत नाहीत. सुरुवातीच्या टेस्टपासून हे मार्क थोडे थोडे कमी पडण्याची सुरुवात होते आणि इथं गोंधळ आहे. आपल्याला कमी पडलेले मार्क त्यांच्याकडे दुर्लक्षही करायचं नाही आणि त्याला फार मनावर देखील घ्यायचं नाही, त्याला फार गांभीर्याने घ्यायचं नाही, पण आवश्यक तितक्या गांभीर्याने घ्यायचं. जीवशास्त्राच्या भाषेत आपण जर बोलू याला तर ते आपण फिजिओलॉजिकली नोट करायचं, ते आपण पॅथॉलॉजिकली म्हणजे मनावर परिणाम होईल अशा पद्धतीनं नोट करायचं नाही, पण त्याची नोंद मात्र ठेवायची. त्याच्यामुळं किमान आपण कुठे अडतो, आपले चांगले तयार नसलेले मुद्दे कोणते आहेत, तर त्या मुद्द्यांना आपल्याला रिव्हिजिट करता येतं, आपण ते नीट समजून घेऊ शकतो. तर ते खूप एसेन्शियल आहे. जनरली असं होतं की शिक्षकांशी जो संवाद साधला जातो आपला क्वेरीज डिफिकल्टीजच्या निमित्ताने, तर बऱ्याच वेळेला शिक्षकांना आवश्यक तितका वेळ मिळत नाही ते उकलून सांगण्यापुरता. तर बऱ्याच आपल्या क्वेरीज तशाच अडून राहतात. परंतु तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही भाग्यवान आहात हे मी याच्यासाठी म्हणतो की आता तुमच्या मदतीला आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखे रिसोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही भाषेत एखादा प्रश्न विचारू शकता, त्या विचारलेल्या प्रश्नाला आणखी उकलून सांग अशी विनंती करू शकता. तर या प्रकारचे संदर्भ तुम्ही स्वतंत्रपणे देखील घेऊ शकता. हा या AIच्या काळातला एक महत्त्वाचा बेनिफिशियल पॉइंट तुमच्यासोबत आहे. तुमच्या परीक्षांमध्ये विचारलेले प्रश्न असतात, त्यांचे एक्सप्लेनेशन आवर्स होतात कोचिंगमध्ये आणि कॉलेजमध्ये सुद्धा. तर त्या एक्सप्लेनेशन्स तुम्हाला नीट कळाल्या नसतील तर गो टू AI, artificial इंटेलिजन्सला तोच प्रश्न विचारा आणि सोप्या मराठी भाषेत किंवा सोप्या इंग्रजी भाषेत ते एक्सप्लेन करा अशा प्रकारची त्याच्यावर रिक्वेस्ट टाकायची. म्हणजे आपल्याला इमिजिएटली ते उकलून लक्षात यायला लागतं. तर कन्सिस्टन्सी मॅटर्स, सातत्य हे अखंडपणे असलं पाहिजे, कायम असलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता जनरली होतं काय की शिक्षक मंडळी किंवा बरेच इव्हन काउन्सिल करणारे जुने विद्यार्थी असतील किंवा आणखी कोणी, तर ते तुम्हाला सांगताना असं सांगतात की अमुक एक ह्याला ॲथॉरिटी माना, हे पुस्तक किंवा हे शिक्षक किंवा हे अमुक किंवा ते तमुक, तसं काही नाही आहे. तुम्ही चांगली दर्जेदार पुस्तकं वाचा हे खरं आहे, परंतु असं आवश्यक नाही की ज्यांचे ट्रेंड सेट झालेत अशा प्रकारचे रिसोर्सेस हे तुम्हाला स्वतःला अनइझी वाटत असून सुद्धा ते उपयुक्त आहेत असं लोक म्हणतात, तर ते तसे असावेत असं आवश्यक नाही. आपले रेफरन्सेस हे व्हॅरिड असले पाहिजेत. भरपूर वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आपण संदर्भ घ्यायचे. तर जीवशास्त्राची सुरुवातच या कंटिन्युइटी पासून होते, कन्सिस्टन्सी पासून होते. तर अशीच एक नवीन बॅच होती आणि त्या बॅचमध्ये शिक्षक आले. मग ते आल्यानंतर त्यांनी ओरिजिन ऑफ लाईफची सुरुवात केली. ते म्हणाले की this universe originated almost 4.6 billion years ago. तेवढ्यात एक विद्यार्थी चुळबुळ करत म्हणाला, sir 4.6 billion years plus 1. त्याच्यानंतर परत सरांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते म्हणाले, the first life appeared on this earth 3.6 billion years ago. तो विद्यार्थी परत म्हणाला, सर +1 इयर. मग ते सर वैतागले आणि त्यांनी त्या विद्यार्थ्याला विचारलं, म्हणाले, हे काय लावलंय तुम्ही? तुम्ही आधी पण म्हणाले 4.6 billion years plus 1 year, 3.6 billion years plus 1 year, काय लावलंय तुम्ही हे? तर तेवढ्यात तो विद्यार्थी विनम्रपणे म्हणाला, सर मी रिपीटर आहे, मागच्या वर्षी पण तुम्ही ह्याच फिगर सांगितल्या होत्या, हेच आकडे सांगितले होते. <laughs> तर गंमत अशी याच्यामध्ये येणारी की हा जो वर्गातला इंटरॅक्शन्सचा भाग असतो तो खूप एसेन्शियल आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला काउन्सेलिंग पार्टकडून, म्हणजे आपल्याला जे सांगणारे लोक असतात, मग त्यातमध्ये काही रिपीटर्स असतील, काही जुने विद्यार्थी असतील किंवा काही इतर अवतीभोवतीचे लोक असतील, तर ते म्हणतात अमुक एक सर आहेत ते बेस्ट आहेत, अमुक एक त्यांना जमत नाही, अमुक नाही तमुक नाही. आपल्याकडचं जे सगळ्यात मोठं महाकाव्य आहे महाभारत, तर त्याच्यामध्ये एक पात्र आहे एकलव्य नावाचं. तर तो मातीच्या द्रोणाचार्याकडून शिकला, प्रत्यक्ष नव्हते ते.
This learning is more important. हे शिकणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुमचा शिकवणारा हा पोटेन्शियल असावाच, हे अपेक्षित आहेतच, हे अपेक्षित आहेच, परंतु शिकणं हे त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याकडे उपनिषदांमधले ऋषी असं म्हणायचे, सहना भवतु सहनौ भुनक्तु, आपण सगळेजण एकत्र येऊया, आपण सारेजण एकत्र येऊया, आपण सगळे मिळून तेजाची एकत्र आराधना करूया, शिकूया, आपण सगळे मिळून शिकूया. तो जो उपनिषदांचा ऋषी त्याच्या शिष्यांना म्हणतोय की आपण सारे शिकूया, याचा साधा अर्थ असा आहे की शिक्षक देखील हा अखंड शिकत जातो. प्रत्येक वेळी तोच टॉपिक शिकवताना त्या शिक्षकाकडनं तो नव्या पद्धतीनं अभिव्यक्त होत जातो. सब्जेक्टच्या पेरिफेरल सोबत त्याचे डॉट्स हे अनेक वेळा विविधांगी पद्धतीने कनेक्ट होऊ लागतात आणि तीच मांडणी, त्याच विषयाची मांडणी ही अतिशय प्रगल्भ आणि परिपूर्ण पद्धतीची होऊ लागते. तर त्याच्यामुळं तुम्ही जेवढं मन देऊन ऐकाल, जेवढं मन लावून ऐकाल, despite of whosever is teaching, तर त्याचा तुम्हाला आणखी जास्त लाभ होतो. आपण याच्या पुढच्या भागापासून प्रत्यक्ष टॉपिकची सुरुवात करूयात, पण आता इथंच थांबतो. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण ऐकत होता SAMARTH BIOLOGY TUTORIALS Latur प्रस्तुत Shiku Ya Neet, तुमचा NEET सोबती.